नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. संपूर्ण महाराष्ट्रातून अकोल्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाने पटकावला प्रथम क्रमांक. अकोला भाजपातर्फे करण्यात आला सार्वजनिक बांधकाम विभागाचा जाहीर सत्कार. महायुतीचे सरकार महाराष्ट्रात स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सर्व विभागांना शंभर दिवसाचा विकासकृती आराखडा सादर करण्याचा निर्देश दिले होते आणि त्याच अनुषंगाने त्याची स्पर्धा आयोजित करून चांगल्या योजना सर्वसामान्य नागरिकांसह कर्मचाऱ्यांना या संदर्भात विभागाला राज्यस्तरावर व जिल्हास्तरावर आराखडा सादर केले. यामध्ये महाराष्ट्रातून अकोल्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाने महाराष्ट्रात प्रथम क्रमांक प्राप्त केला. सोबतच तीन पुरस्कार अकोला जिल्ह्याला मिळाले. यामध्ये अकोला जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी अधिक परिश्रम घेतले. यापुढेही सर्व अधिकाऱ्यांकडून व कर्मचाऱ्यांकडून असेच काम घडत राहो असे प्रतिपादन भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी या प्रसंगी केले. तसेच अकोल्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयात जाऊन सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अविनाश धोंडगे तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता प्रसाद पाटील, अभियंता सुनील चक्रनारायण यांचे खासदार अनुप धोत्रे व आमदार रणधीर सावरकर यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी खासदार अनुप धोत्रे, भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, भाजपा नेते विजय अग्रवाल, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष जयंत मसनेसह आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.